नमस्कार मित्रांनो, नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शासनाच्या आदेशानुसार नवभारत साक्षरता कार्यक्रम याचा आपण सर्वेक्षण अगोदर केलेलं होतं, त्यानंतर ऑनलाईन माहितीसुद्धा भरली आणि काल दिनांक 17 मार्च 2024ला संपूर्ण राज्यभर जे निरक्षर आहे त्यांची परीक्षासुद्धा झालेली आहे. तर मित्रांनो, ही जेव्हा परीक्षा झालेली आहे तर आता आपल्याला त्या परीक्षेच्या संदर्भात काही प्रपत्र वगैरे भरून द्यायचे होते, वरिष्ठ स्तरावर सादर करायचे होते. तर ते कसे करायचे, कोणकोणते प्रपत्र आपल्याला सादर करायचे आहे किंवा ते कसे भरायचे आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती असणार आहे. परीक्षा झाल्यानंतर सादर करावयाचे प्रपत्र कोणकोणते आहे आणि ते आपण कसे भरायचे याचा लाईव्ह डेमो सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत काल जी परीक्षा झाली त्या संदर्भात आपण जे आपले निरक्षर होते त्यांची ज्यांची परीक्षा झालेली आहे त्यांचे नोंदणी फॉर्म अशा पद्धतीने भरून घेतलेले असतील तर हे आपल्याला बरोबर ठेवायचे आहे. आणि बघा, अशा पद्धतीचा तो नोंदणी फॉर्म होता, आपण भरलेला असेल अशा पद्धतीने. आणि त्यानंतर मित्रांनो, यासोबत एक आपल्याला अहवालसुद्धा होता. तर बघा, नवभारत साक्षरता कार्यक्रम गुण नोंद तक्ता, हा तक्ता यामध्ये सर्व ते नावं येणार आहे, जेवढे परीक्षार्थी आपले काल उपस्थित होते त्यांचे सर्वांची नावं येणार आहे. आणि मित्रांनो, पेपर आपल्याला तपासल्यानंतर त्यामध्ये इथे मार्क वगैरे टाकून घ्यायचे आहे. आणि मित्रांनो, जेव्हा आपल्याला हे ऑनलाईन करावे लागणार आहे, उद्या ते ऑनलाईन करायचे आहे, तर ऑनलाईन करताना आपल्याला हा जर तक्ता आपल्यासोबत असला तर अगदी सहजपणे सोप्या पद्धतीने आपल्याला ते ऑनलाईन करता येणार आहे. तर मित्रांनो बघा, हे दोन प्रपत्र होते एक्स्ट्रा जे आपल्याला माहिती द्यायची होती. आणि आता जे मुख्य प्रपत्र होते जे आपल्याला सांगितले गेलेले होते द्यायसाठी, तर ते अशा पद्धतीचे होते. तर मित्रांनो, मी माझ्या शाळेचे भरलेले जे प्रपत्र आहे तेच आपल्याला दाखवणार आहे सविस्तरपणे. तर बघा, केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान चाचणी 17 मार्च 2024 केंद्र संचालक अहवाल प्रपत्र 1. तर मित्रांनो बघा, आता आमच्याकडे छोटी शाळा होती आणि आमच्याकडे स्वयंसेवक वगैरे कोणीच नव्हते, त्यामुळे केंद्र संचालक वगैरे आम्हीच होतो आणि आम्हीच ती परीक्षा घेतलेली होती. तर बघा, केंद्र संचालक अहवाल प्रपत्र 1 असणार आहे, तालुक्याचं नाव इथे येणार आहे, जिल्ह्याचं नाव येणार आहे. त्यानंतर परीक्षा केंद्र क्रमांक, तर कशा पद्धतीने तो टाकायचा होता हे आपल्याला माहीत होतं. आपला जो युडायस कोड होता मित्रांनो, तो फक्त राज्याचा कोड सोडून बाकीचा जो कोड होता तो आपला परीक्षा केंद्र क्रमांक होता, म्हणजे तालुक्याचा, ग्रामपंचायतचा आणि आपल्या शाळेचा कोड. तर बघा, माझा अशा पद्धतीने आलेला होता 120421101. त्यानंतर परीक्षा केंद्राचे नाव, शाळेचंच नाव तिथे येणार आहे. त्यानंतर परीक्षा केंद्राचा संपूर्ण पत्ता, पूर्ण पत्ता लिहून घ्यायचा होता तिथे. त्यानंतर केंद्र संचालक मुख्याध्यापक यांचा संपर्क क्रमांक, इथे आपला मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा होता. त्यानंतर केंद्र संचालकाचे पूर्ण नाव व पदनाम, श्री RM Meshram प्राथमिक शिक्षक, मी माझं नाव टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर एकूण उपस्थित परीक्षार्थी नोंदणी फॉर्म व स्वाक्षरी पटानुसार. तर पटानुसार मित्रांनो आपल्याला काल जे काही उपस्थित होते परीक्षार्थी त्यांची इथे संख्या लिहायची होती. माझ्याकडे ऑनलाईन केलेले 10 होते आणि उपस्थितसुद्धा 10 होते, 100% होते, त्यामुळे मी इथे 10 टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर परीक्षा नियोजित वेळेत घेण्यात आली का, तर होय नाही इथे टिक करायचं होतं, होय म्हणून केलेलं आहे. जर नसेल, वेळेत सुरू झाली नसेल, त्याचं कारण मित्रांनो आपल्याला लिहायचं होतं. त्यानंतर परीक्षा केंद्रास भेट दिलेल्या अधिकाऱ्याचे नाव व पदनाम. जर आपल्याकडे कोणते अधिकारी आलेले असतील तर त्यांचं इथे नाव आलेलं असेल किंवा त्यांनी ते भरलेलं असेल आणि त्यांचे हे दोन मुद्दे त्यांना भरायचे होते. त्यानंतर मित्रांनो बघा, संकीर्ण अहवाल इथे सांख्यिकी माहिती येणार होती. तर इथे बघा, स्त्री पुरुष एकूण ॲपवर नोंदणी झालेली आहे उल्हास ॲपवर. त्यानंतर त्यामध्ये जे नोंदणी झालेली आहे त्यापैकी उपस्थित किती होते परीक्षेला आणि परीक्षेस उपस्थित परीक्षार्थीचा प्रवर्ग, म्हणजे हे जात संवर्गानुसार इथे प्रवर्ग होता. आमच्याकडे फक्त STच आहे, त्यामुळे पूर्ण इथेच आलेलं आहे. तर हे महत्त्वाचं पहिलं प्रपत्र होतं केंद्र संचालक अहवाल म्हणून. त्यानंतर आता दुसरं जे प्रपत्र आहे ते आपण बघणार आहोत इथेच. तर मित्रांनो बघा, परीक्षा केंद्र खर्च अहवाल प्रपत्र असणार आहे. वरची माहिती जवळपास सारखीच असणार आहे. तालुका, जिल्हा, त्यानंतर परीक्षा केंद्र क्रमांक, परीक्षा केंद्राचे नाव, पत्ता, तालुका, जिल्हा वगैरे, त्यानंतर केंद्र संचालक मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक आणि नाव. त्यानंतर हा खर्चाचं प्रपत्र असणार आहे मित्रांनो, प्रपत्र क्रमांक 2. यामध्ये केंद्र खर्चासाठी प्राप्त एकूण रक्कम, तर किती आपल्याला रक्कम प्राप्त झाली किंवा त्यानंतर दुसऱ्या कॉलममध्ये आहे त्यापैकी खर्च झालेली रक्कम आणि शिल्लक असल्यास रक्कम जे काही असेल ते. तर मित्रांनो, परीक्षेच्या दिवसापर्यंत एकही रक्कम आपल्याला प्राप्त झालेली नव्हती, आमच्याकडे तर नव्हती झाली. आपल्याकडे जर झाली असेल तर आपण तिथे लिहून घेऊ शकता. आणि त्यानंतर आपला खर्च किती झाला तो इथे लिहायचा होता. त्यानंतर मित्रांनो, हे मी माहिती भरलेली नाही आहे, भरलेली मी पाठवलेली आहे तिकडे. तर बघा, त्यानंतर खाली आपल्याला केंद्र संचालक स्वाक्षरी, नाव व मोबाईल क्रमांक टाकून हे प्रपत्र पूर्ण करून घ्यायचं होतं. त्यानंतर आता तिसरं प्रपत्र आपण बघणार आहोत, ते सुद्धा खूप महत्त्वाचं असणार आहे. तर बघा, कर्मचारी उपस्थिती प्रपत्र. तर बघा, इथं परीक्षा केंद्राचे नाव येणार आहे, परीक्षा केंद्र क्रमांक, तालुका आणि जिल्हा हे सर्व येणार आहे. आणि त्यानंतर नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्याचे संपूर्ण नाव, परीक्षा केंद्रावर नियुक्तीचे पद, संपर्क क्रमांक आणि स्वाक्षरी. तर बघा, इथे नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्याच्या नावामध्ये मी स्वतःचं नाव लिहून घेतलेलं आहे, केंद्र संचालक म्हणून तिथे नंबर टाकून घेतलेला आहे आणि स्वाक्षरी. त्यानंतर एका व्यक्तीचं नाव गावातलं लिहून घेतलेलं आहे, स्वयंसेवक म्हणून मी त्याची निवड केलेली होती किंवा ऑनलाईन केलेली होती माहिती, त्याचं नाव आणि त्याची सही वगैरे इथे करून घेतलेली आहे. तर हे तिसरं प्रपत्र होतं मित्रांनो, कर्मचारी उपस्थिती पत्रक म्हणून प्रपत्र क्रमांक 3. खाली आपलं केंद्र संचालक स्वाक्षरी आणि मोबाईल नंबर वगैरे इथे टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे तिसरं प्रपत्र आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर परीक्षा केंद्राचा भेटीचा अहवाल. तर मित्रांनो, आपल्या केंद्रावर जे कोणी भेट दिलेली असेल त्यांच्यासाठी हे प्रपत्र होतं, त्यांच्यासाठी हे प्रपत्र होतं. तर बघा, यामध्ये आपल्याला मी वरची माहिती इथे भरून ठेवलेली होती, तालुका, जिल्हा, केंद्र क्रमांक, त्यानंतर नाव वगैरे सर्व भरून ठेवलेलं होतं. आणि जे येणार होते किंवा आलेले होते त्यांनी बाकीची माहिती भरलेली होती. तर ती भरलेली माहिती मी पाठवलेली आहे. हे कोरं प्रपत्र मी आपणाला दाखवत आहे. तर अशा पद्धतीने ती माहिती भरायची होती. तर हा होता परीक्षा केंद्र भेटीचा अहवाल. त्यानंतर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं एक प्रपत्र होतं परीक्षार्थी स्वाक्षरी पट.
हे खूप महत्त्वाचं होतं मित्रांनो. जर आपल्याकडे जेवढे परीक्षार्थी परीक्षा दिलेली आहे, दिली असेल ज्यांनी, त्यांचं हे उपस्थिती पत्रक होतं परीक्षार्थी स्वाक्षरीपट म्हणून. तर बघा, इथे परीक्षा केंद्राचे नाव, जिल्हा, तालुका आणि परीक्षा केंद्र क्रमांक इथे आलेला आहे. त्यानंतर परीक्षार्थ्याचे नाव, इथे संपूर्ण नावं येणार होते या प्रपत्रामध्ये. मित्रांनो, एकूण 12 जणांचे नावं एका वेळेस लिहिता येत होते. जर आपल्याकडे जास्त असतील तर आपल्याला याच्या झेरॉक्स काढून तिथे नावं टाकून घ्यायचे होते. तर बघा, माझ्याकडे 10च होते, त्यामुळे माझं एकाच पानामध्ये काम झालेलं आहे. तर इथे ते जे परीक्षार्थी होते त्यांचे नावं टाकून घेतलेले आहे. त्यानंतर नोंदणी क्रमांक, जो आपण फॉर्ममध्ये मित्रांनो नोंदणी क्रमांक भरलेला होता तो नोंदणी क्रमांक आपल्याला इथे टाकून घ्यायचा होता. मी लगेचच आपल्याला तो दाखवणार आहे. त्यानंतर लिंग, जेंडर जे काही असेल ते, त्यानंतर त्यांचा जातीचा संवर्ग इथे टाकायचा होता, दिव्यांग आहे का यस नो करायचा होता आणि शेवटच्या कॉलममध्ये मित्रांनो त्यांची स्वाक्षरी घ्यायची होती. तर मित्रांनो, हे जे प्रपत्र थोडं कंजेस्टेड होतं, यामध्ये स्वाक्षरीसाठी जागा तेवढी नव्हती, परंतु आम्ही आता त्या सह्या वगैरे तिथे घेतलेल्या आहे. खाली आपली सही मारायची होती. तर अशा पद्धतीनं हे सुद्धा प्रपत्र आपण बघितलेलं आहे. आणि मित्रांनो, एक गोषवारा होता याच्यासोबतच, तो सुद्धा द्यायचा होता. आपल्याकडे मागितला की नाही मागितला माहीत नाही, परंतु आमच्याकडे अशा पद्धतीचा मागितलेला होता. तर बघा, केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम, रविवार दिनांक 17/3/2024, वेळ सकाळी 11 वाजता. तर इथे हा अहवाल होता मित्रांनो. यामध्ये बघा, जिल्ह्याचे नाव आलेलं आहे, परीक्षा केंद्राची संख्या, त्यानंतर उल्हास ॲपवर नोंदणी झालेले स्त्री पुरुष एकूण, त्यानंतर नोंदणी झालेल्यापैकी एकूण उपस्थित, त्यामध्ये सुद्धा स्त्री पुरुष एकूण, त्यानंतर इथे जात संवर्गानुसार माहिती होती आणि दिव्यांग तिथे मी डॅश केलेला आहे आणि खाली सही आलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे सर्व प्रपत्र आपल्याला भरून घ्यायचे होते आणि हे वरिष्ठ स्तरावर आपल्याला सादर करायचे होते. तर जर आपण अजूनपर्यंत सादर केलेले नसतील तर अशा पद्धतीने आपल्याला भरायचे आहे आणि ते सादर करायचे आहे. तर मित्रांनो, यामध्ये जो नोंदणी क्रमांक होता परीक्षार्थ्याचा तो अशा पद्धतीने होता. तर बघा, मी इथे आपल्याला एक टाकून दाखवणार आहे. तर जसा हा पेपर आहे त्या परीक्षार्थ्याचा, तर परीक्षा केंद्र क्रमांक तर आपण प्रत्येक प्रपत्रामध्ये बघितलेला आहे. नोंदणी क्रमांक मित्रांनो असा असणार आहे. इथे आपल्याला आपला UDISE code जो होता तो टाकून घ्यायचा होता आणि इकडे 001 अशा पद्धतीने तो टाकून घ्यायचा होता. हा झाला असता त्यांचा नोंदणी क्रमांक. जसं मित्रांनो आपण त्यांची जे नोंदणी फॉर्म भरलेला आहे त्यावर तिथे आलेला आहे. बघा, इथे हा जो क्रमांक आलेला आहे हा त्या परीक्षार्थ्याचा नोंदणी क्रमांक असणार आहे. तर हाच क्रमांक आपल्याला तिथे सुद्धा टाकायचा होता त्यांच्या स्वाक्षरीच्या पटावर. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही अपडेट, महत्त्वाची माहिती आपण इथे जाणून घेतलेली आहे. नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत काल परीक्षा झालेली आहे आणि आपल्याला संपूर्ण प्रपत्र, संपूर्ण अहवाल आपल्याला सादर करायचा आहे आणि तो अशा पद्धतीने या प्रपत्रामध्ये सादर करायचा आहे. आणि मित्रांनो, लगेचच आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये या परीक्षेची जी माहिती आपल्याला ऑनलाईन करायची आहे, गुण जे ऑनलाईन भरायचे आहे ते कसे भरायचे याचासुद्धा लाईव्ह डेमो आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये लगेचच बघणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.